देशी पिस्तूल बाळगून दहशत माजवणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार क्राईम ब्रँच युनिट 1 आणि अंबड पोलीस यांच्या संयुक्तिक कारवाई जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 7 ऑगस्ट 2025 रोजी अंबड पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर यांना मिळालेल्या माहितीने रेकॉर्डवरील आरोपी प्रिन्स चित्रसेन सिंग हा महात्मा नगर येथील एका हॉटेलमध्ये थांबलेला असून त्याच्याजवळ देशी पिस्तूल असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 1चे पथक आणि अंबड पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून देशी पिस्तूल, एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलं. सदर आरोपीवर पंचवटी, नाशिक रोड आणि त्र्यंबक पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. त्याबाबत पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, क्राईम ब्रँच युनिट 1 पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप मस्ते, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, अंबड पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार राहुल जगझाप, पोलीस अंमलदार अनिल गाडवे, तुषार मते, समाधान शिंदे, प्रवीण राठोड, सागर जाधव, संदीप फुरे, संजय सपकाळे, मयूर पवार आदींनी संयुक्तिकरित्या पार पाडले आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.